कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
शनिवारी 2 ऑगस्ट रोजी सायंकाळी सरसगड किल्ल्यावरून पडून निखिल कदम या तरुणाचा जीवघेणा अपघात झालाय. सातारा जिल्ह्याचा मूळ रहिवासी असलेला निखिल पुण्यात नोकरी करतो आणि एका ग्रुपसोबत ट्रेकिंगसाठी पालीमध्ये आला होता. उतरताना तिसऱ्या पायरीवरून पाय घसरल्याने तो थेट दरीत कोसळला. त्याच्या डोक्याला गंभीर दुखापत, कवटीतून मेंदू बाहेर आला असून खांद्याला फ्रॅक्चर आणि मानेवरती जखमा झाल्या आहेत. अपघातानंतर तातडीने सह्याद्री वन्यजीव संरक्षण संस्थेचे अध्यक्ष, आपदा मित्र, पोलीस आणि स्थानिक नागरिकांनी मदतीसाठी धाव घेतली. प्राथमिक उपचार केल्यानंतर रात्री 9:45 वाजता त्याला खाली उतरवून पालीच्या आरोग्य केंद्रात दाखल करण्यात आले. त्यानंतर त्याला पुढील उपचारासाठी कामोठे येथील MJM hospital आणि रविवारी सकाळी मुंबईतील हिंदुजा रुग्णालयात हलवण्यात आलं. या साऱ्या कार्यवाहीत स्थानिक स्वयंसेवक, पोलीस आणि महसूल प्रशासनाचे सहकार्य मोलाचे ठरले. पावसाळ्यात शेवाळामुळे गडावरील पायऱ्या अत्यंत धोकादायक झाल्या असल्याने ट्रेकर्सनी सावधगिरी बाळगण्याचं आवाहन करण्यात आलं आहे.